नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला ना मी आज आहे ना आजच्या व्हिडिओमध्ये वाघाचा रस्ता दाखवणार आहे. तर हे इकडं मित्राच्या इकडं आलो आहे मी कोकण विभागामध्ये. तर तुम्हाला जो वाघाचा रोड आहे तो दाखवतो मी तुम्हाला या साईडला. धन्यवाद. मित्रांनो, या आंब्याचं खाली आंब्यापासून जायचं, असं चालत चालत जायचं. मित्राचं घर आहे ना, हे इथं मित्राचं घर आहे. त्या घरापासून या आंब्यापासून आता आम्ही आलोय. इथं नांगर वगैरे, इकडं बाबर सपाट्या म्हणून असं ठेवलेलं आहे, भात शेती वगैरे नाही का. इकडं मिरच्या वगैरे लावल्या त्यांनी आता. इकडे जंगलच जंगल आहे, कोकण म्हटल्यावर काय जंगलच. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी वगैरे, मोर वगैरे असे बऱ्याच पक्ष्यांचे आवाज वगैरे येतात इकडे या साईडला. मला मित्रांनो वाघाचा रस्ता दाखवतो. एवढं जबरदस्त रस्ता आहे ना, फुल जंगल, दाट जंगल एकदम.
आणि मित्रांनो, या साईडने ना सतत वाघाचा वावर असतो या साईडने कधी पण.
घरापासून जवळच आहे, म्हणजे इकडे कायमच वन विभाग असल्यामुळं. आणि मित्रांनो सगळीकडे बघा जंगल एकदम. जेवढं क्षेत्र आहे ना मित्रांनो, सगळं मित्राच्या वडिलांचं आहे ते टोटल. साधारण 30-32 एकर जमीन आहे. एवढंच का वरच्या पावसाच्या पाण्यावरती सगळी जमीन आहे, म्हणजे भात, वरई, नागली असे पिकं घेतली जातात इकडं. मित्रांनो, आता या आंब्याचे वगैरे झाड आहे या साईडला. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे तो वाघाचा रस्ता. तर हा तो रस्ता आहे, म्हणजे इकडनं संध्याकाळच्या टायमिंगला कंटिन्यू. मित्रांनो बघा कसं जंगल एकदम दाट दाट आहे नाही का. बघितलं ना तुम्ही, दिवसासुद्धा भीती वाटत इकडं. आणि इकडचे लोक कसे आहे, कुऱ्हाड वगैरे घेऊनच इकडं फिरताय बघा.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून वापरतात ते.
एकदम डेंजर वातावरण मित्रांनो. आणि असं आडुसा वगैरे, त्या आडुशाला राहत्या काही दिसत लक्षात येत नाही लवकर.
बघा किती घनदाट जंगल आहे. एवढ्या घनदाट जंगलात चालत चालत हे शेती वगैरे करता मित्रांनो. जे उन्हाळ्यात काही नाही राहत इकडं, पण पावसाळ्यात आहे ना भात वगैरे, नागली असे पिकं घेता हे साधारण. बघा मित्रांनो, हे आंब्याचं झाड वगैरे, हे आता बांबूचे झाड आहे या साईडला. हे बांबूचं झाड आहे मित्रांनो, उंच उंच. हे आता हे आंब्याचं झाड आहे साधारण मित्रांनो 100 एक वर्षापूर्वीचं असेल किंवा 50 एक वर्षापूर्वीचं असेल, मोठं झाड आहे चांगलं. मित्रांनो बघा कसं घनदाट जंगल आहे. इकडं ते करवंद वगैरे पण आहे मित्रांनो या साईडला. आणि हा रस्ता बघा मित्रांनो कसा आहे, एकदम अवघड वळणवळणाची वाट. पहिली पाऊल वाट असेल, अजूनही पाऊल वाटच आहे. माणसांचा मित्रांनो आवाजच येणार नाही, म्हणजे माणसं शक्यतो कमीच, फक्त कामाच्या वेळेसच लोक इकडे दिसतील तुम्हाला. इतर दिवस हे लोक आहे ना शेती करते आणि शेतीतले कामं आटपून झाली का मग ते कामाला जातात. असे रोजदारी शेजा आजूबाजूच्या गावांना 30-30 किलोमीटरपर्यंत लोक कामाला जातात साधारण. बघा मित्रांनो, तर मित्रांनो पुढं जर गेलं ना एकदमच अडचणीचा रोड आहे, इकडे पुढं जायची काही हिंमत आम्ही करते नाही. <laughs> बघा मित्रांनो किती घनदाट जंगल आहे, एकदम भयानक परिस्थिती नाही का. ते मग आता मागं फिरून जर पाहिलं तर बघा इकडे या साईडला त्या साईडला भात आहे आणि सागवानाचे झाड वगैरे पण मित्रांनो पाहिलं. मित्रांनो कसं वाटलं वाघाची वाट तुम्हाला? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.